निसर्गसौंदर्याची उधळण असलेल्या भंडारा जिल्ह्याला वनाच्या आच्छादनाचे वरदान लाभले आहे. एकीकडे भंडारा शहरातून वाहणारी जीवनदायिनी वैनगंगा नदी तर दुसरीकडे रावणवाडीचं पर्यटन स्थळ हे जिल्ह्याचे मोठे वैभव आहे. रावणवाडी पर्यटन स्थळाच्या सौंदर्याने तर अनेक चित्रपट दिग्दर्शक, अभिनेत्यांनाही भुरळ घातली आहे. रावणवाडीचे हे सौंदर्य आता अधिक खुलून निघणार आहे, कारण त्यासाठी आमदार श्री नरेंद्रजी भोंडेकर यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. रावणवाडीचा राज्यस्तरावर वन विकास करण्याचा महत्त्वाचा प्रकल्प त्यांनी हाती घेतला असून त्यासाठी वीस कोटी रुपयांचा निधी देखील उपलब्ध केला आहे. वीस कोटी रुपयांच्या खर्चातून रावणवाडी पर्यटन स्थळाचा अभूतपूर्व असा विकास होऊन आपल्या भंडारा जिल्ह्यातील पर्यटनाला एक नवरूप मिळणार आहे. विकासाचा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.